नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कावेरी ही नानांच्या घरी फोन करते आणि सुमित्रा तो फोन उचलते. तेव्हा कावेरी म्हणते की मी कावेरी सयाजी विखे पाटील आणि आमच्या यांना नानासाहेबांशी बोलायचे होते. तर सुमित्रा म्हणते की हो हो ते येथेच आहे, मी त्यांना देते. तेव्हा सुमित्रा ही नानांना म्हणते की आहो आहो सयाजीरावांच्या घरून फोन आहे, म्हणून सुमित्रा ही नानांच्या हातामध्ये फोन देते. तर इकडे कावेरीसुद्धा सयाजीरावांच्या हातामध्ये फोन देते. सयाजीरावांना आणि नानांना इतका एकमेकांशी बोलण्यासाठी आनंद झालेला असतो. तर सयाजीराव खुश होऊन म्हणतात की नाण्या, ए नाण्या. तर नानासुद्धा खुश होऊन म्हणतात की सया, अरे सया, पंधरा वर्ष लावले रे तू फोन करण्यासाठी, पंधरा वर्षापासून मी तुझी वाट बघतोय. तेव्हा सयाजीराव म्हणतो की मग इतक्या वर्ष तू का केलास नाही रे फोन? दोघांचे सुद्धा डोळे अगदी आनंदाने भरून आलेले असतात. नाना म्हणतात की अरे मी किती वेळेस कॉल केला होता परंतु तू उचलला नाहीस, रुसला होतास ना. सयाजी काका म्हणतात की होय, मित्राचा तर हक्कच असतो रुसण्याचा. नाना म्हणतात की अरे पण रुसवा इतका लांबवायचा असतो का? सयाजी म्हणतो की नाना, मनातील सल भरून निघण्यासाठी वेळ लागतो रे, मन ही गोष्टच खूप वाईट आहे हे बघ. नाना म्हणतात की हे बघ, मनाने जर हट्ट केला तर बुद्धीचे सुद्धा काही चालत नाही. नाना म्हणतात की सया, तू तुझ्या जागेवर बरोबर आहेस, मी माझ्या जागेवर. तेव्हा सयाजी काका खुश होऊन म्हणतात की हे बघ, हेच हेच तुझ्या सुनानी आणि मुलांनी मला समजावले. दुसरी बाजू बघण्याचा मी कधी विचारच केला नाही आणि जेव्हा पाहिली तर पंधरा वर्ष उलटून गेली होती रे. नाना म्हणतात की उशिरा पण उशिरा पण आपण दरी ओलांडली हे तर महत्त्वाचे आहे ना रे. सयाजी म्हणतात की आता असे वाटते ना आपल्यामध्ये दरी केव्हा पडलीच नव्हती. नाना सुद्धा अगदी खुश होऊन म्हणतात की सया, पंधरा वर्षाचे ओझे अगदी उतरून गेले. आणि दोघी सुद्धा एकमेकांना म्हणतात की खरंच भेटायची खरंच इतकी घाई झाली, खूप भेटू असे वाटते. सयाजी म्हणतो की तुला आठवते का आज गुढीपाडवा आहे, मग ग्रामदेवतेच्या आपल्या देवळामध्ये दर गुढीपाडव्याला आपण एकत्र गुढी उभारायचो, मग चल आपण आजच गुढी उभारूया. तर नाना म्हणतात की हो, पंधरा वर्षापासून ती प्रथा बंद पडली होती, मग आता पण पुन्हा सुरुवात करूया. सयाजी खुश होऊन म्हणतात की याला म्हणतात की दोस्ती. तर नाना म्हणतात सगळी सर आपण भरून काढूयात. आणि नाना आणि सयाजीचे ते खुश बोलणे पाहून घरातील सर्व इतरांना सुद्धा खूप आनंद होतो. इकडे कावेरी सुद्धा खूप खुश होते. नाना खुश होऊन म्हणतात की दोघे मिळून गुढी उभारूयात आणि देवाच्या साक्षीनेच लग्नाची बोलणी सुद्धा, म्हणून पुन्हा बोलायचे थांबतात आणि सर्वांकडे बघत असतात. तर सयाजी लगेच तिकडून खुश होऊन म्हणतो की अरे देवाच्या साक्षीने आपण लग्नाची सुद्धा बोलणी करून टाकूयात. आणि नाना, माझ्या आयुष्याला तुझा सौमित्र पसंत आहे रे. नाना म्हणतात की काय पसंत आहे? ते ऐकून तर घरातील सर्वांना खूप आनंद होतो आणि नानांना सुद्धा. नाना म्हणतात की ठरलं तर मग आपण सहकुटुंब सहपरिवार लगेच ग्रामदेवतेच्या देवळामध्ये तेथेच एकत्र येऊन बोलणी करूयात.
तेव्हा नाना खुश होऊन म्हणतात की खरंच सया, तुझ्याबरोबर बोलून खरंच खूप बरे वाटले. तर सयाजीराव म्हणतात की खरंच ही सर्व करामत तुझ्या सुनाची आणि मुलाची आहे. तेव्हा जानकीसुद्धा ती आनंदाची गोड बातमी ऐकून देवाला नमस्कार करते, खुशून ऋषिकेशकडे बघून हसते. तर सयाजी म्हणतात की अरे चौदा वर्षाचे, चौदा कसला पंधरा वर्षाचा त्या पोरीने वनवास संपवला. तेव्हा नाना खुश होऊन म्हणतात की आता नवीन नात्याची आपण गुढी उभारूयात. तर सयाजी म्हणतो की होय की नाण्या, आणि आता गुढी उभारू आणि उरावर भेटूसुद्धा. आणि फोन ठेवतात आणि सयाजीराव कावेरीला म्हणतात की चला आता आपण एक एकत्र देवळामध्ये जाऊयात. तेव्हा कावेरी म्हणते की मी देवापुढे साखर ठेवून येते. आणि लगेच सयाजीराव खुश होऊन म्हणत असतो की नाण्या, पंधरा वर्ष लागले रे आपल्याला एकत्र येण्यासाठी. त्यानंतर इकडे नानासुद्धा खुश होऊन जा जानकीला म्हणतात की जानकी, खरंच तू खूप मोठे उपकार माझ्यावर केलेस. अगं नवीन नातं तू निर्माण केलेस, परंतु एक तुटलेलं नातंसुद्धा तू जोडलेस. माझा जीव अगदी सुपा एवढा झाला आणि तुला माझ्याकडून खरंच खूप खूप आशीर्वाद. आणि आता आपण सहकुटुंब सहपरिवार देवळामध्ये जाऊन गुढी उभारूयात आणि लग्नाची बोलणीसुद्धा करूयात. तेव्हा सुमित्रासुद्धा खुश होऊन जानकीला म्हणते की अगं जेव्हा तू बोलली होतीस तेव्हा आम्हालासुद्धा ते अशक्य वाटत होते, परंतु ते तर तू करून दाखवलेस. जानकी म्हणते की आई अहो माझं कर्तव्य आहे, त्यात काय इतके. तर आजी लगेच तोंड वाकडे करते. तेव्हा नाना खुश होऊन म्हणतात की या शुभ मुहूर्तावर आपल्या घराची गुढी ऋषिकेश आणि जानकी उभारतील. आजीचे मात्र आणखीनच तोंड वाकडे होते. तेव्हा सुमित्रा विचारते की परंतु आपली उत्सव मूर्ती कुठे? तर सारंग म्हणतो की नवरदेव ना, लगेच मी त्याला घेऊन येतो म्हणून तो लगेच सौमित्राला आणण्यासाठी रूममध्ये येतो आणि सौमित्राला बाहेर घेऊन येऊन सर्वजण एकत्र गुढी उभारतात. ऋषिकेश आणि जानकी गुढीची मस्त अशी स्थापना करून पूजा करतात. सौमित्राचे पण लक्ष नसते. जानकी विचारते की काय? तेव्हा आजी लगेच ही शर्वरीला घेऊन बाजूला जाते आणि जानकीने ह्या दोघांवर काहीतरी दुसरी जादू केलेली आहे असे वाटते. बघितलेस ना, अगोदर गणपतीच्या पूजेचा मान आणि आता गुढी उभारण्याचा मानसुद्धा ऋषिकेश आणि जानकीलाच. तेव्हा शर्वरी विचारते की मग? तर आजी म्हणते की मग काय, जेव्हा प्रॉपर्टी घशामध्ये घालेल. शर्वरी म्हणते की म्हणजे? तर आजी म्हणते की सुमित्रा ही त्या जानकी आणि ऋषिकेशच्या नादाला लागून ज्यांचा हक्क प्रॉपर्टीवर आहे त्यांना नाही देणार आणि आयऱ्या गैऱ्याच्या घशामध्ये प्रॉपर्टी घालेल. शर्वरी विचारते की आयऱ्या गैऱ्यांच्या म्हणजे? तर लगेच आजी म्हणते ऋषिकेश आणि जानकीला दाखवते. तर ऋषिकेश आणि जानकीने मस्त अशी गुढीची पूजा करून उभारलेली असते. तेव्हा शर्वरी लगेच आईला आवाज देते आणि आजी काय म्हणते ते बघ. तेव्हा सुमित्रा लगेच रागाने आजीकडे पाहत असते. तेव्हा जानकी ही गुढीची मनोभावाने पूजा करत असते. सुमित्रा ही शर्वरी आणि आजीजवळ येते. तेव्हा शर्वरी आईला म्हणते की आई हे बघ आजी काय म्हणते. तर सुमित्रा विचारते की काय?
तर आजी लगेच म्हणते की काय नाही, कुठे काय? तर शर्वरी विचारते की काय आजी, खोटं बोलू नकोस आजी तू. शर्वरी सांगू लागते की आजी म्हणते की आई सर्व प्रॉपर्टी ही ऋषिकेशच्या नावावर करणार आणि ऋषिकेश कसं आहे हे माहितीच आहे ना. सुमित्रा म्हणते की आई तू असे म्हणालीस, तर आजी म्हणते की अगं असे नाही म्हटले. तर मग सुमित्रा विचारते की मग शर्वरी काय बोलतेस? आजी म्हणते की मी असे म्हटले की अगं ते दोघे अशी भस्कन प्रॉपर्टी सर्वांना वाटून टाकतील. सुमित्रा म्हणते की अगं वाटून दे ना मग, त्यांना तेवढेच दानाचे पुण्य मिळेल. शर्वरी म्हणते की आई, तर सुमित्रा म्हणते की का तू हिच्या बोलण्यावर विश्वास ठेवतेस? तुला हिचा स्वभाव तर चांगलाच माहिती आहे. ऋषिकेश आणि जानकीच्या प्रत्येक चुकीमध्ये नाही तर बोलण्यामध्ये सुद्धा ही चूक काढत असते. तू विक्रांत लावा रावांना फोन कर आणि त्यांना इथे बोलावून घे. शर्वरी म्हणते की ऑफिसमध्येच दिवसभर ते कामकाम करत असतात आणि मी त्यांना फोन केला तर लगेच ते इकडे येणार, त्यांचे माझ्याकडे लक्षच नाही. तेव्हा सुमित्रा म्हणते की तुझा हा स शर्वरी संशय स्वभाव मला अजिबात आवडत नाही. जावई बापू कष्ट करतात, तू त्यांना काय नावं ठेवतेस ग? कुणाला सुद्धा फुकट घरी बसून आयते काही मिळत नसते. ते आपल्या घरातील सर्व समारंभांना फो क हजेरी लावतात काम बघून सुद्धा, त्यामुळे तू त्यांना फोन लाव, ते येतील नक्की. तेव्हा शर्वरी विक्रांतला फोन लावण्यासाठी बाजूला जाते. तर सुमित्रा आजीला म्हणत असते की मी तुला किती वेळेस सांगितले की ऋषिकेश सावत्र जरी माझा मुलगा असला तरी सख्याहून तो जास्त प्रिय आहे, जास्त जवळचा आहे हे तुला सांगितले ना, मग तू काय बोलतेस हे? पुन्हा जर हा विषय तू घरामध्ये काढला तर मी स्वतः तुझं रेल्वेचे तिकीट काढेन आणि कोकणात तिकडे तुला पाठवून देईल. तर आजी म्हणते की नको, आता नाही सांगत मी काही. आणि सुमित्राकडे रागाने बघत असते. तर जानकी आणि ऋषिकेश दे गुढीची पूजा करत असतात. मनोभावाने नैवेद्य दाखवून पूजा करून नमस्कार करून जानकी सर्वांना प्रसाद देते. आजीला द्यायला लागते. तर आजी म्हणते की छे, मला नको कडुलिंबाचा पाला, आरोग्यासाठीच खायचा ना, मग माझी प्रकृती अगदी ठणठणीत आहे. तर सुमित्रा म्हणते की जानकी तू तिला बत्तासा खाण्यासाठी दे, तिचे बोलणे जरा थोडेसे गोड होईल. तर आजी म्हणते की हो सांगते तुला, मला बत्तासा दे म्हणते. बत्तासा म्हणजे काही तुला स्वस्त वाटला का, असे बोलून आजी आतमध्ये जाते. तेव्हा सुमित्रा म्हणते की चला आता घरची गुढी उभारली, आता ग्रामदेवतेच्या मंदिरात जायला हवे, सर्वजण आपली वाट बघत असतील. आज ग्रामस्थामध्ये केवढा आनंद असेल की पंधरा वर्षातून सयाजीराव विखे आणि तुम्ही एकत्र गुढी उभारतात म्हणून. सुमित्रा खुश होऊन ऋषिकेशला म्हणते की तुझ्या बायकोचं कौतुक करावं तितकं कमीच, इतक्या वर्षातून आपल्याला आणि जानकी तुझ्यामुळे आज या गावावरचं मळक दूर झाले. कुणाच्या मनात सुद्धा ही कल्पना आली नसती, परंतु जानकी तुझ्या मनामध्ये आली. जानकी खरंच तुझे खूप अभिमान आणि कौतुक सुद्धा वाटते म्हणून प्रेमाने ती तिचे कौतुक करत असते. सर्वांना खूप आनंद होतो आणि सर्वजण जायला निघतात. तेव्हा ऋषिकेश आतमध्ये येतो तर ओवी विचारते की बाबा मी कशी दिसतेस? तर ऋषिकेश म्हणतो की मस्त दिसते आणि पुन्हा कपडे चेंज केले का? तर ओवी म्हणते की हो, कारण मला तुमच्याबरोबर मॅचिंग करायचे होते म्हणून मी कपडे बदलले, सेम पीस. तर ऋषिकेश म्हणतो की हो, ओवी आणि मी मॅचिंग मॅचिंग. तेवढ्यात जानकी आतमध्ये येते आणि काय ओवी किती वेळेस कपडे बदलत असते दिवसातून. तेव्हा ओवी डोक्याला हात लावते आणि जरा लक्ष दे की मला बाबांना मॅचिंग करायचे होते म्हणून मी कपडे बदलले. आणि ओवी ऋषिकेश जवळून येऊन जानकीला विचारते की आम्ही दोघे कसे दिसतो? तर जानकी खुश होऊन दोघांची दृष्ट काढते. तर ओवी म्हणते की आता मी आजीला दाखवून येते म्हणून ओवी बाहेर जाते. तर लगेच ऋषिकेश जानकीला विचारतो की ओवी म्हणाली की मी हँडसम दिसतो म्हणून टीक लावली की दिसतो का नक्की? जानकी म्हणते की तुम्ही तर नेहमी हँडसम दिसताच, परंतु सकाळपासून तुमचेच माझ्याकडे लक्ष नाही. तर ऋषिकेश विचारतो की का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी खरंच तू खूप सुंदर दिसतेस आणि खरंच आज जे काही शक्य नाही ते तू शक्य करून दाखवलेस, त्यामुळे पुन्हा पुन्हा तू प्रेमात पडायला भाग पाडते. तर जानकी खुश होऊन ऋषिकेशच्या मिठीत येते आणि तेवढ्यात ओवी येते आणि आई आणि बाबा चला उशीर होतोय, बाहेर सर्वजण तुमची वाट बघतात. तर लगेच ऋषिकेश आणि जानकी एकाच वेळी ओवीला म्हणतात की तू पुढे हो. तर लगेच ओवी तोंडाला हात लावते आणि आय्या एकाच वेळी बोललात सेम पीस आणि आता मी तुम्हाला चिमटा काढेन म्हणून त्या दोघांना जोरात जरा चिमटा काढते. तेव्हा जानकी आणि ऋषिकेशला खूप हसू येते आणि ते बाहेर जातात. त्यानंतर इकडे मंदिरात सुद्धा खूप छान तयारी चालवलेली असते आणि गुरुजी हे तेथील एका पुजाऱ्याला सांगतात की आज पंधरा वर्षातून सयाजीराव विखे पाटील आणि रणदिवे नाना हे एकत्र गुढी उभारतात म्हणून ढोलताशा सर्वांची तयारी केलेली आहे. सर्वत्र गावात तीच चर्चा चालू असते म्हणून सर्व गाव हे आनंदाने बागडत असते. तेव्हा इकडे सौमित्र हा अवंतिकाला कॉल करत असतो, परंतु अवंतिका काही कॉल घेत नसते. तर सौमित्र खूप टेन्शनमध्ये येतो आणि मी तुला कसे समजावी, मला तू सुद्धा हवी, परंतु तुझ्या वडिलांनी जे काही मला निर्णय सांगितला की एकीकडे माझे करिअर आणि एकीकडे माझं प्रेम, मी जर हे तुला सांगितले तर आगीत तेल ओतण्यासारखे होईल. आणि तेवढ्यात जानकी ही दरवाजा ठोठावते आणि सौमित्राला आवाज देते. तर सौमित्र घाबरतच दरवाजा उघडतो. तर जानकी त्याला तयार न झालेले पाहून विचारते, तुम्ही अजून तयार झाले नाही का भाऊजी? आपल्याला देवळात जायचे, आज इतक्या पंधरा वर्षातून सयाजी काका आणि आपले नाना गुढी उभारणार आणि तेथे ऐश्वर्या सुद्धा येणार बरं का, आजच तेथे तुमच्या लग्नाची बोलणी सुद्धा करूयात, आवरा आणि पटकन खाली या म्हणून जानकी जायला निघते. तर सौमित्र म्हणतो की काय इतकी माझ्या लग्नाची घाई करतात सर्वजण, वहिनी मला हे लग्न नाही करायचे. जानकीला तर धक्काच बसतो आणि काय असे ती रु सौमित्राला विचारते. तर सौमित्र म्हणतो की मला इतक्यात लग्न नाही करायचे.
जानकी म्हणते की थट्टा करताना भाऊजी तुम्ही माझी, परवाच तुम्ही म्हटले की तुम्हाला जे वाटेल ते करा, मग तेच करतोय, उगाच मस्करी करू नका. तर सौमित्र म्हणतो की वहिनी मी खरंच मस्करी करत नाही, मी सिरियसली सांगतो. तर जानकी म्हणते की हे काय बोलता तुम्ही भाऊजी, आज तुमच्या लग्नाची बोलणी होणार, दोन्ही कुटुंब तेथे हजर असणार, अख्खे गाव सुद्धा असणार. तेवढ्यात सुमित्रा येते आणि तुम्ही दोघेजण येथे का गप्पा करतात, सर्वजण वाट बघतायत, चला आणि आज आपल्याला तिकडे ऐश्वर्या सुद्धा भेटणार. जानकी म्हणते की मी तेच त्यांना सांगत होते. तर सौमित्र पुन्हा रागाने म्हणतो की का तुम्ही सर्वजण माझ्या लग्नाच्या मागे लागलात. तेव्हा सुमित्रा विचारते की काय झाले सौमित्र, तू असे का बोलतोस? सौमित्र म्हणतो की अजून मला माझे करिअर करायचे, मला सनद मिळवायची, त्यानंतर आपण सर्व लग्नाचा विषय घेऊयात. तेव्हा सुमित्रा म्हणते की अरे आम्ही तुझ्या करिअरच्या आड नाही येत, फक्त तू लग्न सुद्धा कर आणि करिअर सुद्धा कर, इतकेच सांगतो. सौमित्र आताही बोलण्याची वेळ मात्र निघून गेलेली आहे. तेव्हा सौमित्र हा जानकी आणि आईकडे पाहत असतो आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सयाजीराव आणि नाना एकत्र गुढी उभारतात. तेव्हा तेथे सौमित्र येतो आणि सौमित्राला पाहून सयाजीराव म्हणतात की आता सौमित्र रावसुद्धा आले, त्यामुळे लग्नाची बोलणी आपण करूयात. तेव्हा ऐश्वर्या सर्वांसमोर म्हणते की आज बोलणी नाही होऊ शकत, त्या अगोदर मला सौमित्राशी बोलायचे, आमचे जर विचार जुळले तरच आपण पुढची बोलणी करूयात, नाहीतर आम्ही हे लग्न. तर ऐश्वर्या पुढचे बोलायचे थांबते, कारण सौमित्राची अवस्था ऐश्वर्याने पाहिलेली असते. तेव्हा आता ऐश्वर्या आणि सौमित्र हे काय निर्णय घेणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.